Hi hello everyone, welcome back to my channel. Me Ashwini Ashu's lifestyle चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. थंबनेल बघून तुम्हाला तर आयडिया आलीच असेल की आजचा आपला हा व्हिडिओ कशाबद्दल आहे. तर हा जो काही माझा जुना फ्रिज, जुना फ्रिज म्हणण्यापेक्षा ना हा माझा आहे लग्नाचा पहिला फ्रिज. तर हा फ्रिज जो काही आहे ना तर तो खूप छान आहे. फ्रिजला आपण गॅस भरतो तर ह्या अकरा वर्षामध्ये ह्या फ्रिजमध्ये फक्त एकदाच गॅस भरला गेला. त्याला म्हणजे परत मला कोणतंही मेंटेनन्स हे आलेलं नाहीये, फक्त एकदा गॅस भरलेला आहे. बाकी हा फ्रिज पूर्ण ओके आणि आज सुद्धा ओकेच आहे. फक्त त्याची थोडीशी एक दोन जे काही शेल्फ्स आहे ना तिथे थोडी काच तुटलेली वगैरे आहे. तर दोन लहान मुलं म्हटलं की थोडंफार ह्या गोष्टी होणारच. तर त्यामुळे तेवढी एक काच तुटलेली आहे तेवढी. तर तिला पण मी ना जो काही सेलोटेप वगैरे असतो त्याने ते पॅक केलेलं आहे. तर तशी काही एवढी अडचण येते, तुम्हाला दिसत असेल व्हाईट कलरचा, तर असं मी त्याला चिटकवून घेतलेलं. पण बाकीचं सगळं ओके. पण एवढीच गोष्ट झालेली आहे की मला आहे ना स्पेस खूप कमी पडत होती. कारण काय होतं, पावशेर जर भाजीपाला आणला ना तर इझिली माझ्या फ्रीजमध्ये छान मावून जायचं. पण कधी कधी ना गावावरनं दूध येणं किंवा वानोळा वगैरे भाजीपाल्यांचा असो किंवा संध्याकाळची भाजी उरली आहे ती फ्रीजमध्ये ठेवायची, उन्हाळा लागलाय आता तर फ्रीजमध्येच ठेवावी लागते जर उरली तर. तर मग ते सगळ्या गोष्टी जर एवढ्या ठेवायच्या म्हटलं ना तर मला अर्धा भाजीपाला किंवा काही वस्तू बाहेर काढून ठेवाव्या लागायच्या आणि नंतर या वस्तू मध्ये ठेवाव्या लागायच्या. खूप ऍडजस्ट करत होती, पण ही जी काही कारणं होती ना त्यामुळे असं वाटायचं की नाही आपण नवीन फ्रीज घेऊनच टाकूया. ते म्हणतात ना पहिल्यांदा आपलं जेव्हा नवीन लग्न होतं तर आपल्याला वन रूम किचन पण खूप मोठा होऊन जातो. त्यानंतर मग जेव्हा आपल्याला फर्स्ट बेबी होतं तर मग असं वाटतं की नाही वन बी एच के पाहिजेच आहे, कारण मुलांच्या खेळणी वगैरे ह्या त्या सगळ्या गोष्टी. आणि जेव्हा दोन मुलं होतं ना तेव्हा पुन्हा आपल्याला असं वाटतं नाही वन बी एच के घेऊन चुकच झाली, आपल्याकडे टू बी एच केच असायला पाहिजे होता. तर तसंच माझ्या फ्रीजबद्दल पण झालेलं आहे सध्या की जसजसे दिवस वाढत चालले किंवा मग फॅमिली वाढत चालली तसतसं सामान पण वाढत चाललं, मुलांच्या पण खाण्याच्या वगैरे गोष्टी असतात आणि आपले पण आता एक एक चोचले वाढत चाललेले सगळ्यांचेच. तर मग ते सगळ्या गोष्टी ठेवण्यासाठी मला ती जागा मात्र पुरत नव्हती, म्हणून हा फ्रीज घेण्याचा जो काही निर्णय आहे ना तो घेतलेला होता. म्हणजे माझं फक्त एक इच्छा होती की हे जे काही दोन हजार पंचवीस इयर आहे तर त्याच्या एंडिंग पर्यंत का होईना मी फ्रीज हे नवऱ्याला मस्का लावून घेणार होती, पण मस्का वगैरे काही लावावा नाही लागला.
तो डायरेक्टली मला जे काही ॲनिव्हर्सरी आता आमची झाली पंचवीस मार्चला, तर तेव्हा मला गिफ्ट भेटलेलं आहे. खूप मोठं सरप्रायझिंग गिफ्ट आहे आणि माझी खूप मोठी विशसुद्धा कंप्लीट झाली आहे. हे जे काही नवीन वर्ष आहे ना दोन हजार पंचवीस, तर एंडिंगपर्यंत ही माझी विश कंप्लीट व्हावी अशी माझी इच्छा होती खरंच. पण अ, एवढाही वेट मला खरंच करावा अजिबात लागला नाही. त्याच्या आतच दोन तीन महिन्यामध्येच माझी ही विशसुद्धा कंप्लीट झालेली आहे. तर अ, खूप हॅपी तर आहेच मी, पण अ, खरं सांगू थोडी दुःखी पण आहे, कारण माझं जे काही पहिलं फ्रिज आहे ना, तर अ, ते मात्र माझं घर सोडून जाणार आहे. तर अ, मला खूप वाईट वाटत होतं आणि आजचा हा जो काही व्हिडिओ आहे ना, हा सुद्धा माझ्या ह्या पहिला माझं जे काही फ्रिज आहे, शेवटी माझी लग्नाची आठवण आहे ती, तर अ, तिच्याबरोबरचा, त्या फ्रिज बरोबरचा हा माझा शेवटचा व्हिडिओ आहे. आणि हे जे काही नवीन फ्रिज आहे ना, हे येण्याच्या आधी आठ दिवस, माझ्या मते चार पाच दिवस आधी ना मला एक कमेंट आली होती की ताई तुझं छोटंसं फ्रिज आहे, मग तू ते कसं आवरते किंवा कसं सामान त्यामध्ये ठेवतेस, नक्की तो व्हिडिओ आमच्यावर शेअर कर. तर मी त्यांना सुद्धा रिप्लाय केला होता, नक्की मी तुमच्यावर हा व्हिडिओ शेअर करेल. आणि माझ्या मनातल्या मनात पण चाललेलं होतं की आपण नेक्स्ट वीकमध्ये हा व्हिडिओ नक्की शेअर करूयात. आणि माझ्या म्हणजे मला म-, स्वतःला माहीत नव्हतं की माझ्या घरी ह्या आठ दिवसामध्ये नवीन फ्रिज येईल असं. आणि पण मी त्यांना बोलले होते की मी नक्की शेअर करेल. तर म्हटलं चला हा फ्रिज आपल्या घरून जाण्याच्या आधी आपण हा व्हिडिओ नक्की शेअर करूयात. तर त्यामुळेच मी हा व्हिडिओ फक्त त्या ताईंसाठी खरंच बनवला आहे. आणि, आणि माझी सुद्धा एक आठवण माझ्या फ्रिज बरोबर की हा शेवटचा माझा त्याच्याबरोबरचा व्हिडिओ होता. मग म्हटलं चला आपण हा व्हिडिओ बनवूयात. तर मग आज सकाळी ना, अ, पहिल्यांदा मी फ्रीज आवरायला घेतला आणि इतकं बॅड लक, आज सकाळी सकाळीच माझ्याकडनं पहिल्यांदी, पहिल्यांदी फ्रीजमध्ये माझ्याकडनं दूध सांडलेलं ह्या अकरा वर्षामध्ये पहिल्यांदी. असं कधीच होत नव्हतं की माझ्याकडनं भाजी सांडली, दूध सांडलं किंवा काही वस्तू सांडलेली आहे फ्रीजमध्ये, असं आजपर्यंत कधीच झालं नाही. पण आज मात्र नक्की झालं ते. आणि मला खूप वाईट वाटत होतं, यार आज माझं फ्रीज जाणार आहे आणि आजच माझ्याकडनं त्यामध्ये दूध सांडायचं होतं. तर, अ, पण ठीक आहे चला, त्या निमित्ताने म्हटलं चला त्याला छान माझ्या हाताने एकदा क्लिनिंग करूयात. आणि याच्यानंतर मग समोरचा म्हणजे जे काही दुसरं व्यक्ती असेल तो कशी त्याची काळजी घेईल वगैरे, अ, सांगता येत नाही. शेवटी आपण जपून ठेवलेली किंवा जपून जेव्हा एखाद्या गोष्टीला आपण जीव लावतो ना, तर आणि ती वस्तू आपल्यापासून अशी लांब लांब जाते ना, तर किती अवघड होऊन जाते ना. तर, अ, ते सांग म्हणजे आपण शब्दात मांडू शकत नाही. प्रत्येका बाबतीत ही गोष्ट झालेलीच असते की खूप जीव लावला आणि ती व्यक्ती असो, गोष्ट असो, ती अशी दूर निघून गेली तर किती वाईट वाटतं. तर, अ, तसंच मला खरंच खूप खूप वाईट वाटत होतं. शेवटी किती नाही म्हटलं तर ओल्ड is गोल्डच असतं. तर चला असो. तर सगळ्यात पहिल्यांदा त्यामध्ये जेवढ्या काही वस्तू होत्या, भाजीपाला, त्यानंतर दूध वगैरे, तर सगळ्या वस्तू मी पहिल्यांदा बाहेर काढून घेतल्या.
आणि अ, त्यानंतर आहे ना सगळं फ्रिज आहे ना जिथे-जिथे डाग होते ना तर ते सॉफ्ट घसणीने घासून घेतले सगळे. आणि नंतर पूर्ण आहे ना दोन कपड्यांनी स्वच्छ पुसून घेतलं आणि तिसऱ्या वेळेस मात्र डायरेक्ट कोलिननी स्प्रे केलं आणि छान स्वच्छ एकदा पुसून घेतलं. आतनं बाहेरनं छान क्लीन करून घेतली. आणि हा एवढा पसारा एवढ्या छोट्याशा फ्रिजमध्ये एवढं सामान असतं आणि याच्यापेक्षाही थोडं जास्तच असतं. पण आता आहे ना या आठवड्यामध्ये काही भाजीपाला वगैरे जास्त आणलेला नव्हता, त्यामुळे मग अ, थोडं सामान कमी दिसतंय. नाहीतर भरपूर छोटं जरी फ्रिज असलं तरी मी त्यामध्ये भरपूर सामान हे भरून ठेवायची. फक्त एक गोष्ट आहे की जे माझे स्टोरेज कंटेनर आहे ना तर ते मला सगळे यूज करता येत नव्हते. मग पिशव्यांमध्ये वगैरे ठेवलं ना तर मग व्यवस्थित आहे ना सगळं सामान मावून जायचं. पण मग खूप पिशव्या पिशव्या व्हायच्या आणि पिशवीमध्ये सामा भाजीपाला वगैरे ठेवला ना तर लवकर खराब होऊन जातो, लगेच ते पाणी येतं वगैरे आणि लगेच खराब व्हायला लागतो. तर असं होऊन जायचं. पण चला असो, ॲडजस्टमेंटसुद्धा करावी लागते आणि काही गोष्टी आपण शिकतो पण, हे महत्त्वाचं. तर मग भरपूर मी स्टोरेज कंटेनर हे मिश मिशोवरनं मागवलेलेच होते. अर्धे मी यूज करते आणि अर्धे मात्र मी लाफमध्ये वरती ठेवून दिलेले आहेत. आता काढेल मी ते नवीन फ्रीजसाठी, पण मग सध्या तरी मी तीनच वापरत होती आणि बाकीचे जे काही स्टो दुसरे जे काही डब्बे वगैरे होते तर ते यूज करत होती. आणि बाकीचा भाजीपाला मात्र मग आपलं कॅरी बॅगमध्येच ठेवायची. कुळथाचं पीठ असू द्या, रवा, भगर वगैरे, शक्यतो जाड रवा ठेवायची, बारीक रवा, कारण रव्याला लगेच अळी लागून जाते. तर रवा मी ठेवतेच ठेवते, किती जागा कमी असो किंवा जास्त, किंवा एखादी वस्तू बाहेर ठेवावं लागली ना तरी चालेल, पण भगर आणि रवा नेहमी माझा फ्रीजमध्ये राहायचा आणि कुळथाचं पीठ, कारण त्या गोष्टी लवकर खराब होतात. आणि पिठाचं कसं असतं ना, बाजरीचं असो किंवा असं कुळीद वगैरे पीठ, तर फ्रीजमध्ये जर ठेवलं ना ते भरपूर दिवस टिकतं. तर कुळथाचं पीठसुद्धा माझ्याकडे होतं. तर त्याची ना जेव्हा थंडी होती तेव्हाच आहे ना जे काही शेवटे वगैरे असतात ते करून टाकायचे होते, पण राहूनच गेले. आणि आता तर भरपूर ऊन आहे आणि एवढ्या उन्हाळ्यामध्ये तर ते खाऊच नाही, उगाच त्रास. तर त्यामुळे आता ते तसंच ठेवलेलं आहे. बघू कधी जर खूपच गारवा वगैरे वाटला तर त्या दिवशी पटकन करून टाकेल आणि संपवून टाकेल. जो काही कॅरी बॅगमध्ये भाजीपाला होता ना थोडा-थोडा, तर जेवढा म्हणजे मावतो तेवढा स्टोरेज कंटेनरमध्ये ठेवला आणि बाकीचा तसाच कॅरी बॅगमध्ये ठेवला. सॉस, मसाला, जे काही पिझ्झा टॉपिंग वगैरे असतं तर ते सगळ्या वस्तू व्यवस्थित आहे ना ठेवून घेतल्या. तर असं छान मी हे जे काही फ्रीज आहे माझं छोटं जरी असलं ना तरी ते मी असं छान सुटसुटीत त्यामध्ये सगळं सामान ठेवायची. कधी असं खूप भरलेलं गर्दी गर्दी वाटायची नाही, जेव्हा मला वाटायचं तर थोड्या वस्तू मी बाहेर काढून ठेवायची. आणि असं बघा फक्त जो काही खालचा जो ड्रॉवर आहे ना तर त्यामध्ये मात्र खूप असा कॅरी बॅगमध्ये मग भाजीपाला ठेवावा लागायचा. थोडी तर ॲडजस्टमेंट मात्र करावीच लागते काही गोष्टींमध्ये. आणि हे जे काही खीरस दिसतंय ना तुम्हाला तर ते मी मागे केलं होतं, त्याचा व्हिडिओ सुद्धा मी तुमच्यावर शेअर केला. तर अशा पद्धतीने जर खीरस बनवलं ना तर ते दोन तीन महिने कसे आपल्या फ्रीजमध्ये राहतं. तर भरपूर खीरस हा संपलेला आहे आता. हा जो काही थोडा राहिला होता ना तर तो पण मी ह्या डब्यामध्ये ओतून घेतला, म्हणजे एकच डबा ठेवता येईल.
बघा आता हे फ्रिज मी किती छान गोड आवरून ठेवलेलं आहे. अ, एकदम मोकळं-मोकळं, अजिबात गर्दी दिसणार नाही. छोटं फ्रिज असो किंवा मोठं, तर त्यामध्ये आपण वस्तू कशा ठेवतो, त्यानंतर जर आपली छोटी जागा असेल तर त्याच्यामध्ये सुद्धा आपण ॲडजस्ट कसं करू शकतो, तर ह्या गोष्टी आपल्याला आल्याच पाहिजे. छोटं घर असो, वस्तू असो, कबर्ड असो, त्यानंतर फ्रिज असो, काही हरकत नाहीये. अ, ठीक आहे, आपल्याकडे जेव्हा पैसे वगैरे येतात तेव्हा आपण कोणतीही वस्तू ही घेतोच मोठी, पण तोपर्यंत आपल्याला ॲडजस्ट सुद्धा करता आलंच पाहिजे. आता मी बघते ना, तर भरपूर जणांकडे मोठं फ्रिज आहे, तरीही त्यांना ते पुरत नाही, कारण खूप सामान भरलेलं आहे. आपल्याला किती सामान लागतं किंवा आपण कोणत्या गोष्टी ह्या वापरतो, तर त्याच फ्रिजमध्ये ठेवल्या ना, तर जागा भरपूर असते. आजकाल आपलं कसं झालंय माहिती का? अ, आपल्याला जे आवडत नाही, पण आपल्या समोरच्या किंवा आपले जवळचे जे असतात, शेजारचे असो किंवा फ्रेंड्स वगैरे, तर ते त्यांच्या फ्रिजमध्ये ना हे होतं बरं का, किंवा त्यांच्या घरामध्ये ही वस्तू आहे, तर अ, माझ्याच घरामध्ये नाहीये. तर हे जे काही हेवे-दावे आहे ना, ते करण्यामध्ये ना आपल्याला कोणतीच गोष्ट अशी कधीच आहे ना अशी पुरतच नाही किंवा आपल्याला नेहमी कमीच वाटते. माझ्यापेक्षा त्याच्याकडेच जास्त आहे, माझ्याकडे कमी आहे. हा जो काही हेवा-दावा चालतो ना आणि आजकाल भरपूर चालतो बरं का. त्याच्याकडे आहे, माझ्याकडे नाही, हे करता-करता आपले प्रत्येक दिवस आज संपतच चाललेला आहे. पण ज्याच्याशी आपण हेवे-दावे करतो ना, तो छान सुखात आनंदात राहतो. कारण तो दुसऱ्यांबरोबर हेवे-दावे करतच नाही. जे आहे त्याच्यामध्ये सुख मानतो आणि जो काही आपण हेवे-दावे करण्यामध्ये दिवस घालवतो ना, तर आपलेच दिवस संपत चाललेले. तर हे सुद्धा लक्षात आलं पाहिजे, की कशाला आपल्याला जे हवं आहे, आपण जे आवडीने खातो ना, त्याच गोष्टी आपण घ्याव्यात, त्याच घालाव्यात किंवा त्याच गोष्टी खाव्यात सुद्धा. त्याच्याकडे आहे म्हणून आपण नाही जगायचं. तर इतकी छान मराठीमध्ये एक म्हण आहे, अंथरूण पाहून पाय पसरावे. तर ह्या म्हणीचा अर्थ सुद्धा खूप भारी आहे. जेवढं आपल्याकडे आहे ना, त्यातच सुख माना. उगाच दुसऱ्यांच्या बरोबर हेवे दावे करण्यामध्ये कशाला आपले दिवस वाया घालवायचे. आपण आपल्या आजूबाजूला बघतो, जी काही हेवे-दावे करणारी माणसं असतात ना, तर ती कधीच पुढे जात नाही, नेहमी मागेच राहतात. त्यांना फक्त दुसऱ्यांना मागं खेचण्यामध्ये मजा येते. पण ते हे विसरून जातात, की त्यामध्ये आपले दिवस वाया चाललेले आहेत, त्याचं तर व्यवस्थित चाललंय. ते विसरून जातात आणि त्यांच्या मनामध्ये ना इतकं निगेटिव्ह भरलेलं असतं ना, त्यामुळे ते कधीच पुढे जाऊ शकत नाही. पण जी म- काही माणसं असतात ना, ती इतकी मनमोकळी असतात, मनसोक्त जगतात, तर ते नेहमी आपण बघतो, तर नेहमी पुढेच जातात, कधीच मागे राहत नाही. कळत न कळत त्यांच्या सगळ्या इच्छा ह्या पूर्ण होतात. आज मला फक्त एवढं सांगायचंय, की आपलं आयुष्य आहे, आपल्याला जसं आवडतं तसं जगा. उगाच दुसऱ्यांबरोबर बरोबरी करण्यामध्ये अजिबात आपले दिवस वाया घालू नका. आयुष्य खूप खूप सुंदर आहे. सगळ्या गोष्टींचा आनंद घ्या. आज आपण आहोत, उद्या राहू याची काही खात्री नाही. त्यामुळे मनासारखं जगून घ्या. तर अ, चला आता ही जी काही दोन मुलं आहे ना, ती आमच्याच दुकानातली आहे आणि ते घ्यायला आलेले आहेत फ्रिज. आणि अ, फ्रिजमधलं जे काही सामान होतं ते सगळं मी बाहेर काढून घेतलं आणि मागच्या ज्या काही बॉक्समध्ये जे काही पाणी साचलेलं होतं ना, मात्र त्यांनी ते स्क्रूने काढून आणि व्यवस्थित ते पाणी ओतून दिलं आणि त्यानंतर मी जो काही तो बॉक्स होता ना पाण्याचा, तो व्यवस्थित धुवून दिला. त्यांनी पुन्हा ते फिट करून घेतलं.
आणि हा जो काही नवीन फ्रिजचा बॉक्स होता ना, त्यामध्येच हा फ्रिज आम्ही पॅकिंग करून देणार आहोत. आणि हा फ्रिज आहे ना यांच्याच फ्रेंडला आम्ही देतोय, कारण त्यांना थोडे दिवसांसाठी फ्रिज हवा होता. तर म्हटलं चला फ्रिज चालू राहणं खूप महत्वाचं, कारण मग फ्रिज चालू राहिलं तर ते खराब होणार नाही आणि बंद ठेवलं तर उगाच खराब होऊन जाईल, त्यामुळे आम्ही त्यांना देऊन टाकला. तो असा होता आजचा आपला हा छोटासा व्हिडिओ. आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट्स करा. Bye bye.